नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज एक छान मॅनिफेस्टेशन स्टोरी मी शेअर करणार आहे. ही जी स्टोरी आहे ही लॉ अँड the promise हे या Neville Goddard यांच्या पुस्तकातनं घेतलेली आहे. खूप छान इंटरेस्टिंग स्टोरी आहे, कारण ह्याच्यामध्ये ना एकाच व्यक्तीने अशा वेगवेगळ्या टप्प्यांवर कसं वेगवेगळ्या गोष्टी व्हिज्युअलाइज करून मॅनिफेस्ट केल्या. सगळ्या या बिझनेस रिलेटेड गोष्टी आहेत करिअरच्या दृष्टीनं. सो ते एक वेगळं उदाहरण म्हणून मी आज मुद्दाम घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना की हे पण आहे की म्हणजे विश्वास नसला तरी सुद्धा कसं टेक्निक काम करतं हे खूप छान ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. सो बऱ्याच स्टोरी आधी पण शेअर केलेल्या आहे, टेक्निक खूप शेअर केलेल्या आहेत. Neville Goddard यांची वेगळी प्लेलिस्ट आहे ज्याच्यामध्ये तुम्ही जाऊन आधीचे बघितले नसतील तर बघू शकता. हे असे मध्ये मध्ये स्टोरी शेअर करते म्हणजे ते सॉर्ट ऑफ बूस्टर डोस सारखं काम करतात, कारण कधी कधी आपल्या या मॅनिफेस्टेशन जर्नीमध्ये आपला विश्वास थोडा कमी पडतो किंवा असं वाटतं कधी होणार आहे, आणि मग असं एखादी गोष्ट कुणाचं तरी झालेलं आपण जेव्हा ऐकतो तेव्हा तो नवीन उत्साह येतो, नवीन ते व्हिज्युअलायझेशन करायला आपली ती भावना यायला थोडं सोपं जातं. म्हणून असं मध्ये मध्ये करत असते. सो आज ही जी स्टोरी आहे ती एका 19 वर्षाच्या तरुणाची स्टोरी आहे. तो एक डान्स इन्स्ट्रक्टर होता आणि एका स्टुडिओमध्ये काम करत होता. आणि तर हा जो म्हणजे 4-5 वर्ष त्याच्या करिअरमध्ये फारसा काहीच चढ होत नाही, म्हणजे काही त्याच्या ह्याच्यामध्ये प्रगती होत नाही, जसं जैसे ते चाललेलं असतं त्याच्या आयुष्यात. त्याची एकदम एक मैत्रीण त्याला Neville Goddard यांच्या लेक्चरला घेऊन जाते आणि तिथे ते सगळं Neville Goddard सांगतात की कसं इमॅजिनेशन क्रिएट्स रियालिटी, आपण म्हणतो की कल्पनाशक्ती कसं वास्तव घडवते आणि तुम्ही हे रात्री असं व्हिज्युअलाइज करा झोपायच्या आधी आणि ते खरं होतं वगैरे असं सगळ्या गोष्टी. आता कुणालाही पहिल्यांदा ऐकलं की हे सगळं काही खरं वाटत नाही. याही तरुणाला वाटलं की हे असं काही कधी होतं का, असं काही होऊ शकतं का. Neville Goddard त्यांच्या लेक्चरमध्ये सांगायचे की तुम्ही करून बघा, चॅलेंज घ्या हा, की तुम्ही करून तर बघा आणि सांगा मला नाही झालं तर वगैरे असं. तर तरुण होता तर त्याला म्हणलं नाही, मग आता मी चॅलेंज हा घेतोच की मी ह्यांना हे दाखवतो की हे कसं खरं होत नाही असं. तर मग त्यांनी आउट ऑफ the world म्हणून जे Neville Goddard यांचं पुस्तक वगैरे ते पण वाचलं आणि मग त्यांनी ठरवलं की मग त्यांनी विचार केला की आपलं काय गोल आहे. तर आता इतके दिवस त्याचं करिअर तो कुठेतरी नोकरी करत होता. मग तो म्हणला आपला गोल किंवा आपलं स्वप्न काय आहे की ज्याच्यासाठी हे आपण करायचं आणि मग नाही झालं की त्यांना जाऊन सांगायचं. तर मग त्यांना ते गोल ठरवतो की मला हा स्वतःचा आर्थर मरे डान्स स्टुडिओ म्हणून, कारण ही ती चेन अजूनही आहे US मध्ये वगैरे तुम्ही बघितलं तर. तर तसा म्हणजे तिथे डान्स लेसन्स वगैरे देतात, सोशल डान्सिंग वगैरे, खूप फेमस जगातली हे 102 का 100 वर्षा जुनी कंपनी आहे ती, स्टुडिओ आहे तो.
तर आर्थर मरे नावाच्या माणसाने सुरू केलेली हे आहे ती. तर तिथे त्यांचा मला फ्रँचायझी व्हायचा आहे. म्हणजे हा एका साध्या टीचर असतो एकीकडे आणि फ्रँचायझी होण्यासाठी तुम्हाला माहिती की पैसे द्यावे लागतात वगैरे ते नाव मिळवण्यासाठी. तसं त्याच्याकडे काही पैसे वगैरे नसतात. तर मला तो म्हणतो म्हणजे हे त्याच्या दृष्टीने हे अशक्य हे अशा याच्यातलं स्वप्न होतं, म्हणून तो मुद्दाम ते निवडतो. आणि मग म्हणतो की रोज रात्री झोपताना तो असं व्हिज्युअलाइज आपण जे म्हणतो रील तयारसारखं करायचं छोटंसं, तसं करतो की ते स्टुडिओ त्याचा स्वतःचा स्टुडिओ आहे आणि त्या स्टुडिओमध्ये तो स्वतः कसं मॅनेज करतो आहे वगैरे असं त्याचा एक छोटा सीन केलेला असतो. आणि 2-3 आठवडे I think तो असं सगळं करतो. आणि एक दिवशी 3 आठवड्यानंतर त्याला त्याच्या मित्राचा फोन येतो, रिनो नेवाडामधनं मित्राचा फोन येतो. तर त्याचा आर्थर मरे स्टुडिओ असतो, त्याचा फ्रँचायझी असतो त्याचा तो. आणि मग त्याचा फोन येतो आणि तो म्हणतो की मला ना हे माझा स्टुडिओ आहे पण मला एकट्याला ते मॅनेज करायला थोडं अवघड जात आहे, तर म्हणून मला तुझी आठवण आली, तर तू मला मदत करशील का ते मॅनेज करायला, तू माझा पार्टनर होशील का वगैरे असं. तर ह्याला इतका आनंद होतो, तर म्हणजे अक्षरशः लोकांकडनं पैसे वगैरे उधार घेऊन तो तिथे त्या नेवाडा त्या गावाला जातो आणि तिथे रिनो नेवाडाला, आणि मग तिथे त्याच्याबरोबर काम सुरू करतो. आता तो इतका आनंदात असतो की तो हेही विसरतो की आपण हे व्हिज्युअलायझेशन वगैरे करत होतो आणि आपल्याला ते म्हणजे नेव्हिल गॉडर्डचा चॅलेंज वगैरे ते सगळं विसरतो आणि बिझी होऊन जातो की या सगळ्या ह्याच्यामध्ये स्टुडिओ चालवण्यामध्ये वगैरे. आणि मग एक वर्षानंतर म्हणजे स्टुडिओ तो छान चाललेला असतो आणि एक वर्षानंतर त्याला असं आपण विचार करतो ना ह्याच्यामध्ये आता पुढचा आपला स्वप्न काय, पुढचा गोल काय आहे, तर विचार करतो की नाही आता मला ना की अजून एक स्टुडिओ पाहिजे चालवायला, म्हणजे एक्सपान्शन आमचं काहीतरी व्हायला पाहिजे की हे तर चांगलं चाललेलं आहे असं. तर मग तो म्हणतो की त्याला असं एक दिवशी रात्री झोप येत नसते आणि मग तो असं आपल्या पुस्तकं वगैरे काहीतरी आपण झोप येत नाही म्हणलं की वाचायला घ्यायचं, ते त्याला त्या शेल्फवर आउट ऑफ the world हे पुस्तक दिसतं जे त्यांनी आधी वाचलेलं असतं नेव्हिल गॉडर्ड यांचं. आणि तो ते पुस्तक बघतो आणि तो मनात आधी पहिला विचार येतो, अरे आपण काय काय वेड्यासारखं करायचो जेव्हा आपल्याकडे स्टुडिओ नव्हता स्वतःचा, तेव्हा कुठली कुठली पुस्तकं वाचायचो आणि काय. आणि असं तो जेव्हा म्हणतो की जेव्हा आपल्याकडे स्टुडिओ नव्हता तेव्हा आपण काय काय करायचो, आणि मग त्या क्षणी त्याला एकदम स्ट्राईक होतं की अरे आपण हे व्हिज्युअलायझेशन केलेलं होतं आणि म्हणून हे आपल्याला असं सगळं इतकं पुढचं हे झालेलं झालं वगैरे. आणि मग तो पुन्हा ते त्या दिवशी रात्री बसून ते पूर्ण अख्खं पुस्तक वाचून काढतो आणि परत म्हणतो आता व्हिज्युअलायझेशन परत करूया आपण. मग तो ह्यासाठी व्हिज्युअलाइज करायला लागतो की त्याला अजून एक स्टुडिओ, डान्स स्टुडिओ मिळालेला आहे. सो असं रोज हे कसं व्हिज्युअलाइज करतो तर त्या आर्थर मरे डान्स स्टुडिओमधल्या कोणातरी सुपरवायझर कोणातरी फोन आले, म्हणजे त्यांचा हे आलेला आहे फोन वगैरे की तुम्हाला अजून एक स्टुडिओ तुमचं चांगलं चाललंय म्हणून आम्ही तुम्हाला अजून एका गावामध्ये दुसरा एक स्टुडिओ ऑफर करतो आहे वगैरे असं. सो असं तो काही दिवस व्हिज्युअलाइज केल्यानंतर खरंच ते घडतं. त्यांचा हा स्टुडिओ चांगला चाललेला असतो म्हणून त्यांना अजून एक त्या कंपनीतनं फोन येतो की तुम्हाला अजून एक बेकर्सफील्ड मधला तुम्हाला स्टुडिओ आम्ही चालवायला देऊ शकतो, तुम्ही तुमचं हे खूप चांगलं चाललेलं आहे म्हणून. आणि मग तो मित्र जो असतो तो तो बेकर्सफील्डच्या स्टुडिओ सांभाळायला जातो आणि ह्यांच्याकडे स्वतः हे रोज रिनोचा स्टुडिओ मॅनेज करत असतात. सो असं म्हणजे परत एक वर्षांनी ती सगळं परत प्रोसेस सुरू केल्यानंतर सुद्धा पुन्हा त्यांना ते यश मिळतं. मग आता ह्यांना पटतं की आता दोन गोष्टी झाल्या आपल्याला की असं व्हिज्युअलाइज करून मिळालेल्या आहेत. बरं, एक लक्षात घ्या की ह्याच्यामध्ये ते त्यांचं काम वगैरे सगळं चालू असतं, काम चांगलं मन लावून करत असतात. सो ऍक्शन ही तर महत्वाची आहेच आहे, नुसतं व्हिज्युअलाइज करून होणार नाहीये, तो त्या लेवलपर्यंत तुम्हाला काम करायलाच पाहिजे. तर मग त्यांच्या त्या ते काय म्हणतात की हे इतकं छान काम करतात, तर आपल्याला पण होतं बघा की आपल्याला काही झालं की आपल्याला खूप उत्साह असतो इतरांना सांगायचा वगैरे. तसं ते म्हणतात की आपल्या स्टुडिओतल्या सगळ्यांना हे सांगायला पाहिजे मला की कसं हे विचार करून आणि आपले विचार बदलून आणि असं व्हिज्युअलायझेशन करून आणि ते फिलिंग is a secret जे आपण म्हणतो त्यांनी कसं फरक पडतो आणि कसं आपलं हे सक्सेस होऊ शकतं वगैरे. तर असं ते काही लोकांना ते विश्वास बसत नाही. मग त्यांचा एक टीचर असतो त्यांच्याकडे, टोनी मित्र कम टीचर असं, त्याला सांगतात की असं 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 हो झालं, मी असं केलं आणि असं झालं. तो म्हणतो की काही नाही, हे तर होणारच होतं, तर तू असं काहीतरी मला दाखव की चॅलेंज घे की म्हणजे मला खरं वाटेल हे असं. तो म्हणतो की काय आहे, तर म्हणे की अशी कुठली तरी गोष्ट सांग मला की जी मला आत्ता वाटते की खरं नाहीच होऊ शकत आणि तू ती खरी करून दाखव तुझ्या या व्हिज्युअलायझेशननी. तर मग हे थोडा विचार करतात की आता काय हे करू शकतो. मग ह्यांचा जो रिनो हे गाव खूप छोटं असतं आणि त्यांचे काहीतरी त्यावेळेला आर्थरमध्ये त्यांचे 300 वगैरे स्टुडिओ असतात. तर त्या लिस्टमध्ये ह्यांचा जो स्टुडिओ असतो तो शेवटचा असतो त्या फ्रँचायझीच्या ह्याच्यातला, कारण ते गावात छोटं असल्यामुळे त्याचं किती काम असणार, किती त्याचं प्रॉफिट वगैरे या दृष्टीनं. सो ते म्हणतात की डान्स एक अॅन्युअल कन्व्हेन्शन होत असतं, तर तिथे तो म्हणतो की आपल्या स्टुडिओलाच सगळ्यात नाव व्हायला पाहिजे, तिथे आपल्याला खूप प्रसिद्धी मिळायला पाहिजे वगैरे असं ह्याच्यासाठी. तर आणि म्हणजे आपलं टॉक ऑफ the town म्हणतात तसं हा स्टुडिओचं हे व्हायला पाहिजे त्या सगळ्या आर्थर स्टुडिओजच्या मध्ये, इतर स्टुडिओजच्या मध्ये. तर असं हे विचार करतात हे स्वप्न. मग ते मित्राला म्हणतात की तुला असं काही झालं तर तुला वाटेल का? तो म्हणतो हो, हे कारण आता तर अशक्य आहे, आपण शेवटच्या नंबरवर हे आपल्याला का कोणी हे करतील, सो हे जर का झालं तर मला खरं वाटेल. आणि मग ते ठीक आहे म्हणतात आणि व्हिज्युअलायझेशन सुरू करतात. व्हिज्युअलायझेशनमध्ये ते असं व्हिज्युअलाइज करतात की एक मोठा हॉल आहे, कन्व्हेन्शन सेंटर, म्हणजे जसं कन्व्हेन्शन भरतं तसं ॲन्युअल, आणि खूप लोक आहेत, खूप मागे आवाज बघा, सगळे सेन्सेस वापरतायत, सो सगळा आवाज येतोय असा खूप लोक जेव्हा हॉलमध्ये जमतात तेव्हा कसा एक आवाज येतो ना, तो आवाज हे करतात. आणि मग असं समोर माईक आहे आणि हे स्वतः उठून बोलता आहेत. शेजारी ते आर्थर मरे स्वतः आलेले आहेत आणि हे खूप छान बोलतात आणि सगळे लोक खूप टाळ्या वगैरे वाजवतात आणि खूप असं खूप कौतुक होतं यांचं बोललेल्यानंतर त्या तरुणाचं वगैरे. असं ते अख्खं एक व्हिज्युअलायझेशनचं हे करतो. आणि शेवटी ते आर्थर मरे पण त्याला येऊन कॉंग्रॅच्युलेट करतात की खूप चांगलं काम केलेलं आहे ह्याच्यासाठी असं. आणि तर मग असं तो रोज व्हिज्युअलाइज करत असतो आणि खरंच त्या वर्षी त्यांचा 800% ते जास्त काम करतात नेहमी ह्याच्यापेक्षा. आणि मग ते कन्व्हेन्शनमध्ये असंच या तरुणाचं भाषण होतं. आर्थर मरे स्वतः येऊन त्याला कॉंग्रॅच्युलेट, जसं जसं त्यांनी व्हिज्युअलाइज केलेलं असतं तसं ते घडतं. तर आता तो परत मित्राला म्हणतात की बघ झालं, मी म्हणलं तर तसं झालं की नाही वगैरे, आता तरी तुला पटलं का? तर तो म्हणतो की हे काय 800% आपण चांगलं केल्यावर तू एवढं मन लावून काम करतोस, तू किती स्मार्ट आहेस आणि तू किती तुझं त्याच्यात जीव आहे कामामध्ये, असं सगळं, तर हे होणारच होतं ह्याच्यात, म्हणजे तू काही व्हिज्युअलायझेशननी हे केलेलं नाहीयेस, हे झालंच असतं. काही लोकांचा काही झालं तरी विश्वास बसत नाही. पण हे म्हणतात की ठीक आहे, त्या निमित्ताने मला माझा गोलचा विचार करून असं काहीतरी चॅलेंज घेता आलं की मला ते मिळालं म्हणजे बेसिकली. सो म्हणून ह्यांना काही वाटत नाही त्याचा विश्वास नाही बसला तरी. आणि मग आता हे परत आता इतक्या अनुभव आल्यावर ते परत विचार करतात आता पुढचं काय आपण व्हिज्युअलाइज करायचंय पूर्ण तसंच्या तसं पूर्ण झाल्यावर. मग ते विचार करतात की आता आपल्याला रिनो छोटं गाव आहे, ह्याच्यापेक्षा एका खूप मोठ्या गावामध्ये आपल्याला फ्रँचायझी मिळायला पाहिजे. तर मग स्टुडिओ आर्थर मरे स्टुडिओ एका मोठ्या गावातला आपल्या कंट्रोलमध्ये यायला पाहिजे, आपल्याला चालवायला मिळायला पाहिजे. सो असं तो रोज व्हिज्युअलाइज करत असतो की असं त्याला मिळालेलं आहे एका मोठ्या ह्याच्यामध्ये हे. आणि I think 3 आठवडे महिन्यानंतर आर्थर मरे यांचा स्वतः फोन येतो की तू इथलं रिनोचं सेंटर इतकं चांगलं चालवलेलं आहे, तर मग तुला मोठ्या एका स्टुडिओचं मी फ्रँचायझी देतो आहे. म्हणजे इथे काहीतरी 40,000 वगैरे पॉप्युलेशन असते रिनोची आणि तिथे 1.5 मिलियन वगैरे पॉप्युलेशन असलेल्या गावामध्ये त्यांना स्टुडिओ काढायला मिळतो. सो असं हे एका व्यक्तीच्या प्रोफेशनल लाईफमधल्या एक वेगवेगळ्या टप्प्यांवर त्यांनी या गोष्टीचा कसा उपयोग केला याचे खूप छान उदाहरण आहे. आणि मुख्य बघा दोन्ही आहेत, ॲक्शन पण आहे कारण काम करायला पाहिजे, जीव ओतून काम करायला पाहिजे. पण जेव्हा तुम्ही त्या फिलिंगमध्ये असता, जेव्हा तुम्हाला ते खरं वाटतं ते जे की हे होणार आहे, त्यावेळेला ती काम करायलाही मजा येते, तितकं काम केलं जातं, चांगलं काम हातातनं होतं. सो हे दोन्ही कसे एकमेकांबरोबर जातात ह्याचं हे खूप छान उदाहरण आहे. आणि सगळ्यात मुख्य पहिली गोष्ट होती की सुरुवात झाली की हे नाही होणार, म्हणजे हा चॅलेंज घेऊन या गोष्टीची सुरुवात झालेली आहे की होणार नाही असं या चॅलेंजनी जरी घेतलेला असला, दिवसभर हा विचार केला की हे होणार नाहीये, तरी सुद्धा रात्री जर त्या फिलिंगमध्ये तुम्ही आला आणि तर हे होऊ शकतं. आणि हे कुठेही ह्याच्यामध्ये कसं होणार आहे, का होणार आहे याचा विचार नाहीये, त्या फक्त ती भावना आणणे आणि त्या दृष्टीनं वेगवेगळ्या प्रकारचे सीन तयार करणे हे यातलं ह्या स्टोरीमधलं खूप छान हे आहे. या व्यक्तीचा युट्यूबवर व्हिडिओ वगैरे पण आहे, आता नाही आहे ही व्यक्ती, पण म्हणजे असं ते खरी जी स्टोरी त्यांनी स्वतः पण सांगितलेली आहे. आणि खूप छान अशी एक प्रोग्रेशन आहे, म्हणजे प्रोफेशनल गोल्समध्ये वेगवेगळ्या टप्प्यांवर कसं व्हिज्युअलाइज केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये गोल असणे, स्वप्न असणे हे पण महत्वाचं आहे. सो दोन्ही गोष्टी आहेत. आधी ते ठरवायला पाहिजे की आपल्याला नेक्स्ट स्टेप काय आहे आपल्या आयुष्यातली आणि त्यासाठी या टेक्निकचा कसा वापर करायचा आहे. सो आवडली स्टोरी तर लाईक करा, इतरांना उपयोग होईल अशा लोकांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.